साहेब अजिबात काय
आणि ऑनलाईन ठेवल्यात लोक सगळ्या दिवशी. फिजिकली समोर काय जाऊन सांगायचं नाही,
फिजिकली तुम्हाला राहतो,
आपण ऑनलाईन त्यांनी बघू. ऑनलाईन
ऑनलाईन राहा, फिजिकली राहा,
अच्छा अच्छा,
तुम्हाला तो पर्याय व्यक्तीचा ठेवला. फिजिकली राहिला तर
साहेब काय बैठक होती तुमची? सत्ता स्थापनेची काय हालचाली आहेत का?
प्राथमिक चर्चा झाली.
तसं रामराजे साहेब म्हणले होते की चहा गोड होता बैठकीत, तशी बैठक
अरे डीपीडीसी उद्या आहे, त्याच्यावर चर्चा झाली.
हा ऐका,
पण सत्ता स्थापनेसाठी नाही लक्ष लागले तुमच्याकडे आणि
जिल्ह्याच्या विकास आराखड्यावर चर्चा.
साहेब, भाजपला डावलून एक
हा खासदार जे सांगतायत नितीन काका त्याप्रमाणे उद्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीबाबतीतली चर्चा आमची झाली. मंत्री महोदय थांबले, त्यांना निघायचे. राजे दीपकराव, आपली मिटिंग परवा तेराला मी आहे ना, तेराला मी नाही पण हे.
सत्ता स्थापन करणार का तुम्ही दोघं?
नाही, अजून ती चर्चा नाही.
नाही, पण लक्ष लोक लागले लोकांचं की राष्ट्रवादी आणि शिवसेने सत्ता स्थापन ही इच्छा आहे.
नाही नाही, अजून त्याच्यावर चर्चाच नाही. प्राथमिक झाली चर्चा, म्हणजे आता थोडेसे डी पी सीचाही विषय होता माझा आणि या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली, परंतु बाकी कुठला निर्णय नाही, काय नाही. अजून वरिष्ठांशी चर्चा नाही, सदस्यांना विचारलेलं नाही, त्यामुळं अजून तो काही विषय
पण होईल.
आबा, राजकीय चर्चा अशी आहे की सेना आणि राष्ट्रवादीची युती होऊन झेडपीत सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुरू आहेत.
नाही अजून तसं काहीच
राष्ट्रवादीच्या जागा एवढ्या आल्या आहेत, सेना आणि राष्ट्रवादीची सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात असं कळतंय.
नाही, त्या ह्याच्यावर काही झालेलं नाहीये, तशी काही चर्चा झालेली नाही. प्राथमिक काही गोष्टींवर चर्चा झाली नाही असं नाही, पण महत्त्वाचं डी पी टी सी उद्या आहे. डी पी टी सीच्या ह्याच्यावर आम्ही दोघंही उद्या डी पी टी सीला नाही आहे, मी पण नाही आहे आणि आबा पण नाही आहे. त्यामुळं काही मतदारसंघातले विषय होते त्याच्यावर
संजीव बाबा पण होते तुमच्या बरोबर.
त्यांचं त्यांचे काही विषय होते त्यांचे त्या विषयावर
नाही नाही, पण तुमची बैठक सत्ता आली तुमच्या दोघांची मेजॉरिटी अशी आज करून
अजून अजून अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा पंचायत समित्यांचे सभापती ह्याच्या निवडीचा प्रोग्राम जाहीर झालेला नाही. त्यामुळं आज आता त्याच्यावर लगेच चर्चा करून काय लगेच हे होणार नाही ना. अजून नोटिफिकेशन निघायला पाहिजे. नोटिफिकेशन निघाल्यानंतर मग त्या चर्चेंना सुरुवात होईल. आज काय तसं
पण तुम्ही दावा करणार का राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणून?
का भाजपला पण सोबत घे- घेणार आहे तुम्ही?
अजून या संदर्भात कुणीच कुणाला हे केलं नाही.
नाही नाही, खासदार म्हणून तुम्ही पक्षाचे राष्ट्रवादीचे म्हणून.
बा असे भाजपने अजून आम्हाला विचारलेलं नाही आहे आणि बाकी काहीच खरं म्हणजे चर्चा नाही. चला.